लेट लतीफ कर्मचाऱ्यांवर केंद्राचा कारवाईचा बडगा. पंधरा मिनिटं उशिरा झाल्यास अर्धा दिवसाचा पगार मिळणार आहे. जे लेट लतीफ आहेत त्यांच्यावरती आता केंद्राकडून कारवाई केली जाणार आहे. पंधरा मिनिटं जरी उशीर झाली तरी फक्त अर्धा दिवसाचा पगार त्यांना मिळणार आहे. आपल्या प्रतिनिधी अंकिता बिडवी आपल्यासोबत जोडल्या आहेत. अंकिता, जे लेट लतीफ आहेत त्यांच्यावर आता कारवाई होणार आहे, अर्धा दिवसाचाच पगार त्यांना मिळणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आता जे सरकारी कर्मचारी असू देत की अधिकारी असू देत, उशिरा जे कामावर पोहोचतील त्यांचा अर्धा दिवसाचा पगार कापणार असल्याची माहिती समोर येते. केंद्र सरकारने त्यांच्या परिपत्रकात हे जा, जारी केलेलं आहे. कर्मचारी जास्तीत जास्त पंधरा मिनिटं उशिरा येऊ शकतात, त्याच्या पुढे येण्याची त्यांना मुभा नाही. जर पंधरा मिनिटाच्या पुढे जर उर्वरित गेले तर त्यांचा अर्धा दिवसाचा पगार कापण्यात येणार आहे. तसेच कोरोना काळात बायोमेट्रिक हजेरी ही बंद करण्यात आली होती, तरी मागच्या वर्षी गेल्या वर्षी ही पुन्हा सुरू केली आहे, तरी सुद्धा अनेक कर्मचारी बायोमेट्रिक पद्धतीने हजेरी देत नसल्याची सुद्धा तक्रार समोर येते. त्यामुळे आता बायोमेट्रिक सुरू झालं तर त्यांना त्यामध्ये नमूद असणार आहे की अर्धा दिवसाचा पगार हजेरी त्याच्यात नमूद असल्यामुळे अर्धा दिवसाचा पगार त्यांचा कापला जाण्याची शक्यता आहे.
नक्कीच. हम्म नक्कीच. धन्यवाद अंकिता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
नीलम.